पुण्यात Vaishnavi Hagawaneनं आत्महत्या केली आणि सोलापुरात 3 वर्षाच्या वैष्णवीच्या आईनं. दोन्ही घटना ठिकाणं वेगवेगळ्या, पण कारण एकच, हुंडाबळी. हुंड्यासाठी मारहाण आणि नवऱ्याच्या संशयखोर वृत्तीमुळे Asharani Bhosale हिनं गळफास लावून आत्महत्या केली. धक्कादायक गोष्ट म्हणजे तिला 3 वर्षांची मुलगी असण्यासोबतच ती दुसऱ्यांदा 3 महिन्यांची गर्भवती होती. पण तरी तिच्यासोबत जे घडलं ते भयानक होतं. नेमकं काय घडलं आशाराणीसोबत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय sakal. Vaishnavi Hagawane प्रकरणानं सगळ्यांनाच हादरवून टाकलं. लग्नात करोडो रुपयांची उधळण करून फॉर्च्युनर, 51 तोळे सोनं देऊनही हुंड्यासाठी सासरच्या लोकांनी तिचा जीव घेतला आणि तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं. या प्रकरणानं राज्यात खळबळ उडाली असताना सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील चिंचोली काटी येथे राहणाऱ्या आशाराणी भोसलेसोबतही असाच भयंकर प्रकार घडला आणि तिनंही आपल्या 3 वर्षांच्या मुलीला सोडून आणि 3 महिन्यांची गर्भवती असताना आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचललं. ही घटना घडली 3 जून रोजी. नागराज बसन्ना डोणे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांची मोठी मुलगी उषा राणी हिचा ज्ञानेश्वर भोसले याच्याशी 2019 मध्ये विवाह झाला होता. पण यातच ज्ञानेश्वर भोसलेचा लहान भाऊ पवन भोसले यानं त्यांची छोटी मुलगी आशा राणी हिला पळवून नेलं आणि लग्न केलं. सोयरीक असल्यानं त्यांनी पोलिसांपर्यंत हे प्रकरण काही नेलं नाही आणि 5 नोव्हेंबर 2019 रोजी आशा राणीचं लग्न पवन भोसले याच्यासोबत रीतिरिवाजाप्रमाणे मानपान करून लावून दिलं. आशाची मोठी बहीण ही त्याच घरात नांदत असल्यामुळं दोन्ही सख्या बहिणी एकाच घरात नांदत असल्यानं त्यांचा संसार सुखाचा सुरू होता. आशाला 3 वर्षांची वैष्णवी नावाची लहान मुलगी आहे. लग्नानंतर आशाला काही दिवस चांगलं नांदवल्यानंतर मुलगी झाली, पण त्यानंतर तिला माहेरच्यांकडून चारचाकी घेऊन ये, तुला स्वयंपाक येत नाही, तू नवऱ्याची इज्जत करत नाही अशा प्रकारचा बोलत छळ सुरू केला. मारहाण आणि शिवीगाळ तर रोजच होती. आशा ही माहेरला गेल्यावरती आईवडिलांना हे गाऱ्हाणं सांगायची. आशाच्या आईवडिलांनी आमची परिस्थिती नाही, तुम्ही पवनला समजावून सांगा अशी विनवणी करून पवनच्या आईवडिलांना नेहमी सांगत होते. मात्र पवनचे आईवडील सुद्धा पवनचीच बाजू घेत तिच्याकडून हुंड्याची मागणी करत होते. तुम्ही हुंडा दिला नाही, मानपान केलं नाही, तुम्ही त्याला पैसे द्या. मात्र पवनचे आई वडील पवनचीच बाजू घेत तुम्ही हुंडा दिला नाही, मानपान दिला नाही, तुम्ही त्याला पैसे द्या असं सांगायचे आणि आशाराणीच्या वडिलांना सतत ऐकवायचे. इतर नातेवाईकांनीही आशाच्या सासू-सासऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण ते सगळे प्रयत्न व्यर्थ गेले आणि छळ वाढतच गेला. बऱ्याचदा तर आशाच्या घरच्यांना व्हिडिओ कॉल करून तिला मारहाण केली जायची. एकीमुळे दुसरीचा संसार उद्ध्वस्त होईल या भीतीपोटी आशाच्या वडिलांनी जावई पवन याला वेळोवेळी शक्य होईल तेवढे पैसे ऑनलाईन पाठवले, पण तरी सुद्धा आशाचा त्रास सुरूच होता. दरम्यान ऑक्टोबर 2024 मध्ये पवन यानं आशाला मारहाण करून घरातून हाकलून दिलं. आशा ही मुलीसह वडिलांकडे रायचूरला गेली. दरम्यान मुलगी घरी येताच आई वडिलांनी आशाला याबाबत विचारणा केली असता तुझ्या माहेरून पैसे घेऊन ये तरच घरी ये, अन्यथा घरी येऊ नको अशी तंबी दिल्याचं आशानं आई वडिलांना सांगितलं.
दरम्यान पती पवन यानं सोलापूर येथील महिला तक्रार निवारण कक्षात पत्नी नांदायला येत नाही अशी तक्रार दिली. पोलिसांनी दोघांचं समुपदेशन करून आशाला पुन्हा नांदायला पाठवलं, पण तरी सुद्धा नवरा, सासू, सासरे यांच्या वागण्यात काडी मात्र फरक पडला नाही. आशाचा वरील कोणत्या ना कोणत्या कारणानं छळ सुरूच होता. अखेर आशा हिनं या सर्व त्रासाला कंटाळून घरच्या चौकटीला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी आशाचे वडिलांनी मोहोळ पोलिसात तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी आशाचे वडील नागराज डोणे यांनी मोहोळ पोलिसात तक्रार दाखल केली आहे. दरम्यान आशा राणी हिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी तिचा नवरा पवन भोसले, सासू अलका बलभीम भोसले आणि सासरा बलभीम चंद्रभान भोसले यांच्या विरोधात मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल झालाय आणि या तिघांना देखील अटक करण्यात आली आहे. आता या प्रकरणामध्ये आणखी काय अपडेट समोर येत आहेत हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.